हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझ्या स्टिचिंग प्लस ब्लॉगवर एव्हरीथिंगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही काच मशीनवर कसे तयार करू शकतात. तर मी हातावरचे सुद्धा तुमच्यासोबत शेअर केले आहे. तर आता मी तुमच्यासोबत मशीनवर कसे बनवायचे ते सुद्धा शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजेच तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने मी बनवणार आहे. तर मी इथं अगोदर तर मार्किंग करून घेतलेली आहे ब्लाऊजवर की आपल्या दोन दोन इंचावर जसं आपण बनवतो तशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि त्याला असा अगदी आपल्या काचा असतो तसा राऊंड शेप द्यायचा आहे. म्हणजे राऊंड शेप नाही, काचाचा शेप जसा असतो तसा शेप पेननं देऊन घ्यायचा आहे, जसं की मी ते घेत आहे देऊन. तर आता इथे मी शेप मारून झालेला आहे. तर आता इथे आपल्याला टिप घ्यायची आहे मारायला, अगदी सरळ अशी टिप मारून घ्यायची आहे. जसा पेनाने आकार बनवलेला आहे त्याच प्रकारे त्यावर आपल्याला फिरवत राहायचं आहे आणि शेप द्यायचा आहे. तर बघू शकता इथे असं आपल्याला फिरवत राहायचं त्याला आणि मारून घ्यायची टीप. तर जसं आहे तसं मारायचं बरं का, म्हणजे फिरवत फिरवत कपडा म्हणजेच परफेक्टली त्यावर अशी टीप आपली बसली पाहिजे अशा प्रकारे. आणि मग नंतर आता मी तुम्हाला दाखवत आहे तसे आपल्याला तिथे मारून घेतल्याच्या नंतर ते जे आहे आपला कपडा ते कट करायचा आहे. तर बघू शकता आता इथे मी टीप मारून घेते, तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. तर मी इथे दुसऱ्या कपड्यावरसुद्धा मारलेली आणि ह्यासुद्धा कपड्या मारलेली. तर मी तुम्हाला दोन्हीसुद्धा दाखवणार आहे. आणि तुम्ही जर पहिल्या वेळेस करणार असाल तर तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल, पण तुम्ही दुसऱ्या वेळेस अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. आणि हातावरल्यापेक्षा मशनीवर पटकन होतात, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. आणि आपल्या त्यावरच आता अशा प्रकारे टिपा मारून घ्यायच्या आहेत. बघू शकता जसं की आपण हातावर टाकी मारतो की नाही तशाच प्रकारे आपल्या इथे मशीन थांबून थांबून टाकी मारून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला प्रत्येकी पाच पद्धती वेगळ्या वेगळ्या टाकी मारून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकी मारू शकता, त्या प्रकारे काच बनवू शकता. त्यामुळं तर आता मी ते पहिले जे आहे तर ते मारून घेणार आहे आणि मग नंतर दुसऱ्या पद्धतीने बनवणार आहे. आणि तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे का नाही ते सुद्धा मला नक्कीच सांगा. तर आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा दाखवणार आहे. तर दुसऱ्या पद्धतीने आपल्याला फक्त त्यावरच राऊंड बनवून घ्यायचा आहे. आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये सुद्धा थोडंसं डिफरंट आहे, पण सगळ्याच पद्धती अगदी सोप्या आहेत, अगदी कोणालाही जमतील अशा आहेत. तर आता दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे आपल्याला, अशा प्रकारे पहिले आपण आणि दुसऱ्या पण अगोदर टिप मारून घ्यायची आहे, मग एक्स्ट्राचा पार्ट जे आहे ते कट करून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला दाखवते इथं त्या पद्धतीनं झालेला आहे आपला पहिला हुक. आता दुसऱ्या का पट हे तर आता दुसरे मी सुद्धा बनवून घेते. तर आता मी जस ज्या प्रकारे ते हे केलेलं आहे ना त्याच पद्धतीने त्यावर फक्त टिप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट जे आहे आत्ता दाखवला त्याप्रमाणेच त्याला पण कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता, आणि ही सुद्धा सोपी आहे, पहिल्यापेक्षा ही सोपी आहे ही पद्धत आणि अगदी सोपी होते. तुम्हाला जर काचा बनवायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता, अगदी सोप्या पद्धतीने आहे. हातावर बऱ्याच जणांना कंटाळा येतो किंवा मग त्यांना जमत नाही, त्यांच्यासाठी हा फार्म फॉर्म्युला एकदम परफेक्ट आहे. आणि ज्यांना जास्त येतं त्यांना अजिबात शहाणपणा शिकवू नये की आम्हाला असं नको तसं नको, हे ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे स्पेशली. म्हणजे तुम्हाला खूप जास्त येत असेल तर तुम्ही दुसऱ्यालाही नावं ठेवू नका, कारण की बऱ्याचदा काही जणींना येत नाही, त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघू शकता आता इथे मी मारून घेतलेले आहे आणि आता ह्याचासुद्धा फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला अगोदर फॅब्रिक कट करून घ्यायचा आहे आणि मग टिप मारायची आहे. तर त्या पद्धतीने सुद्धा अगदी छान असे होतं तयार. तर ती सुद्धा पद्धत तुम्ही ट्राय करू शकतात. तर बघू शकता आता मी इथे एक्स्ट्राचा पार्ट जे म्हणजे मार्किंग केलेले आहे ते पार्ट कट करून घेतला आहे आणि आता मी तुम्हाला फायनल रिझल्ट दाखवते. तर अशा प्रकारे आपले ज्या हे आहेत काच ते बनलेले आहेत. आणि हा बघा मी दुसऱ्या ब्लाऊजवर सुद्धाही बनवलेले आहेत. तर या ब्लाऊजवर पण परफेक्टली बसलेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.